2024 वर्षाची सांगता होणार आहे आणि 2025 हे वर्ष सुरू होणार आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. जानेवारी महिन्यामध्ये येणारा एक महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती फक्त एक सण नाही, परंपरा आणि आनंदाचा सोहळा आहे. आजच्या व्हिडिओत आपण या सणाची खास गोष्ट शोधणार आहोत. या व्हिडिओत आपण मकर संक्रांतीच्या परंपरा, कथा आणि सण साजरा करण्याच्या अनोख्या पद्धतीवर नजर टाकणार आहोत. 2025मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. सूर्य हा मकर राशीत प्रवेश करत असतो आणि हा दिवस खगोलशास्त्रीय तसेच धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण हा सण हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण मानला जातो. या सणाच्या दिवशी परिधान केलेल्या कपड्यांच्या रंगालाही विशेष महत्त्व दिले जाते. चला तर मग आपण पाहूया मकर संक्रांतीचे माहिती आणि त्याचे महत्त्व. मकर संक्रांतीला सौर सण असेही म्हटले जाते, कारण सूर्याच्या मकर राशीत प्रवेश करण्याने सुरू होतो. यामुळे दिवस लांब होण्यास सुरुवात होते आणि हा बदल निसर्गाचा महत्त्वाचा टप्पा मानला जातो. तसेच मकर संक्रांतीचे पवित्र आणि आध्यात्मिक असेही महत्त्व आहे, कारण या दिवशी गंगा, गोदावरी, कृष्णा आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे पवित्र मानले जाते. असे मानले जाते की यामुळे पापांचा नाश होतो. मकर संक्रांतीचे सांस्कृतिक असेही महत्त्व आहे, कारण मकर संक्रांतीपासून सूर्य हा दक्षिणायनातून उत्तरायणात प्रवेश करतो, ज्यामुळे दिवस मोठे होऊ लागतात आणि हा सण भारतातील विविध राज्यांमध्ये विविध नावांनी आणि पद्धतींनी साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये हा सण विशेषतः स्त्रिया एकमेकींना तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतात. या दिवशी तिळाच्या लाडूचे विशेष महत्त्व आहे. इतर राज्यांमध्ये तो सण म्हणजेच गुजरातमध्ये हा सण उत्तरायण म्हणून ओळखला जातो आणि गुजरातमध्ये पतंग उडवण्याची परंपरा आहे. पंजाब आणि हरियाणामध्ये हा सण माघी किंवा लोहडी म्हणून साजरा करण्यात येतो, ज्यामध्ये बोनफायर भोवती नृत्य आणि गाण्यांचा समावेश असतो. तमिळनाडूमध्ये या सणाला पोंगल म्हणून ओळखले जाते आणि तो सण 4 दिवस साजरा केला जातो, ज्यामध्ये नवीन पीक आणि सूर्यदेवतेची पूजा केली जाते. आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये या सणाला भोगी असे म्हटले जाते.
मकर संक्रांती हा सण शेती आणि पीक कापणीचा उत्सव म्हणूनही साजरा केला जातो, कारण मकर संक्रांती शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण तो नवीन पिकाच्या कापणीच्या सुरुवातीस सूचित करतो. हा शेतीचा उत्सव म्हणूनही साजरा केला जातो. मकर संक्रांती हा सण गोडवा, एकता आणि सामंजस्य म्हणूनही साजरा केला जातो. मकर संक्रांतीला तिळगुळ वाटण्याची प्रथा आहे. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला या म्हणीने लोकांना एकमेकांशी गोड वर्तन करण्याची आठवण केली जाते. 25 मध्ये मकर संक्रांतीचा पुण्यकाळ आणि महापुण्यकाळ कोणता आहे? तर पुण्यकाळ हा सकाळी 9:03 ते सायंकाळी 5:46 पर्यंत आहे. एकूण 8 तास 42 मिनिटे पुण्यकाळ आहे. आणि महापुण्यकाळ हा सकाळी 9:03 ते सकाळी 10:48, 1 तास 45 मिनिटे हा महापुण्यकाळ आहे. आणि sankranti ही 9:03 सुरू होणार आहे. पुण्यकाळात तुम्ही स्नान, दान, सूर्योपासना आणि इतर धार्मिक कृत्य केल्यास विशेषतः पुण्य मिळते असे मानले जाते. 2025 मध्ये मकर संक्रांतीला कोणत्या रंगाची साडी घालू नये? पिवळा रंग वर्ज्य आहे. 2025 साली मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे परिधान करणे टाळावे, कारण यावर्षी sankranti देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे तुम्ही पिवळ्या रंगाची साडी घालू नये. तर मग तुम्ही कोणत्या रंगाची साडी निवडू शकता? लाल रंग, केशरी रंग, गुलाबी रंग, हिरवा रंग यापैकी कोणत्याही रंगाची तुम्ही साडी परिधान करू शकता. लाल रंग हा हिंदू धर्मात शुभाचे प्रतीक मानला जातो. तसेच केशरी रंग हा परिधान केल्याने सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो. गुलाबी रंग सकारात्मकता आणि प्रेमाचे प्रतीक आहे. हिरवा रंग हा गणपतीला प्रिय आहे आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे तुम्ही यापैकी कोणत्याही रंगाची साडी परिधान केली तरी चालेल. 2025 साली मकर संक्रांतीला कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या किंवा परिधान कराव्या?
लाल रंग, केशरी रंग, गुलाबी रंग, हिरवा रंग या रंगाच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. लाल रंग हा शुभ आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. तसेच केशरी रंग हा ऊर्जेचे आणि उत्साहाचे प्रतीक मानला जातो. गुलाबी रंग हा प्रेम आणि आनंदाचे प्रतीक आहे. हिरवा रंग हा समृद्धी आणि शांततेचे प्रतीक आहेत. तरी यावर्षी पिवळ्या रंगाच्या बांगड्या कृपया परिधान करू नये, कारण यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाच्या बांगड्या आणि पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे, त्यामुळे पिवळ्या रंगाच्या बांगड्या परिधान करू नये. मकर संक्रांतीला काय दानधर्म करावा? तर गोरगरिबांना अन्न, वस्त्र, तीळ, गूळ आणि धन यांचे दान केल्याने आपल्याला पवित्र असे फळ मिळते. त्यामुळे या दिवशी तुम्ही यापैकी काहीही दान करू शकता. मकर संक्रांती का साजरी केली जाते आणि या मकर संक्रांतीचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? तर मकर संक्रांत हा सण भारतभर विविध पद्धतीने साजरा केला जातो, परंतु सर्वत्र त्याचे मुख्य उद्दिष्ट सूर्याची उपासना आणि नवीन पीक हंगामाचे स्वागत करणे हेच आहे. धार्मिक कृत्यांसाठी पुण्यकाळ आणि महापुण्यकाळ याचे विशेष महत्त्व आहे, ज्या दरम्यान भक्त स्नान, दान आणि पूजा करतात. मकर संक्रांत हा दिवस सौर सण, निसर्गातील बदल, शेतकऱ्यांचा उत्सव आणि धार्मिक आस्थेचा संगम आहे. गोड पदार्थ, पतंग उत्सव आणि दानधर्म या सणाच्या प्रमुख वैशिष्ट्यापैकी एक आहेत. अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.